आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली ग्रामीण येथून पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसला मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर काल ट्रॅक्टरसोबत भीषण अपघात झाला. या दुर्दैवी अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची पनवेलच्या एम जी एम रुग्णालयात जाऊन भेट घेतली. डोंबिवली ग्रामीण परिसरात राहणारे हे भाविक गेली पंचवीस वर्ष आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जात होते. काल अचानक झालेल्या अपघातात पाच प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला, तर सात प्रवासी हे गंभीररित्या जखमी आहेत. तर तेवीस प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सर्वांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांची डॉक्टरांकडून माहिती घेतली. या दुर्घटनेत जीव गमवावा लागलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र सरकारने प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे, तर जखमी झालेल्यांवर शासकीय खर्चाने उपचार करण्यात येतील असंही स्पष्ट केलं आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.